Hello student, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता सहावीचा विषय आहे सामान्य विज्ञान या विषयामधली चौथा जो धडा आहे आपत्ती व्यवस्थापन, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीच्या धड्यांचे स्वाध्याय आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता सहावी विज्ञान ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये सगळे स्वाध्याय बघू शकता. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे काय होईल, तुमच्या इयत्तेशी रिलेटेड इतर विषयांचे स्वाध्याय किंवा विज्ञान विषयाचे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर बघूयात आपण या स्वाध्यायामधील आता प्रश्न पहिला, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. अ पोलीस नियंत्रण कक्ष, दूरध्वनी क्रमांक आहे एक शून्य शून्य. आ अग्निशामक यंत्रणा, दूरध्वनी क्रमांक एक शून्य एक. रुग्णवाहिका नंबर आहे एक शून्य दोन. देश पातळीवरील एकच आपत्कालीन नंबर तो आहे एक शून्य आठ. प्रश्न दुसरा, तत्काळ काय उपाय कराल? अ कुत्रा चावला. उपाय, प्रथम सर्वात आधी जखम निर्जंतुक द्रावणाने स्वच्छ धुवून घ्या. दुसरा, जेथे जखम झाली आहे त्या भागावर स्वच्छ कोरडा कापड ठेवा. तिसरा, त्वरित डॉक्टरकडे जाऊन अँटी रेबीजचे इंजेक्शन घ्या. आ खरचटले किंवा रक्तस्राव, त्यावरील उपाय, ज्या व्यक्तीला खरचटले असेल किंवा रक्तस्राव होत असेल तिला आराम वाटेल अशा स्थितीत बसवावे किंवा झोपवावे. दुसरा, ज्या अवयवातून रक्तस्राव होत आहे तो भाग हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवावा आणि जखम पाण्याने स्वच्छ करून घ्यावी.
ई. भाजणे किंवा पोळणे. उपाय: भाजल्यास जखम पाण्याने धुवून घ्यावी. निर्जंतुक द्रावणात कपडा भिजवून जखम हलक्या हाताने पुसून घ्या. झालेली जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकावी. ई. सर्पदंश. त्यावरील उपाय: सर्पदंश झाल्यास ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. दंश झालेल्या वरच्या बाजूला कपड्याने घट्ट बांधावे. शक्य तितक्या लवकर तातडीने वैद्यकीय मदत मिळवावी. उष्माघात. उपाय: रुग्णाला सावलीच्या ठिकाणी घेऊन जावे. रुग्णाचे शरीर थंड पाण्याने पुसून घ्यावे. मानेवर थंड पाण्याने भिजवलेले कापड ठेवा. पिण्यासाठी भरपूर पाणी देऊन तातडीने वैद्यकीय मदत मिळवा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला इतर कुठल्या विषयाचे स्वाध्याय हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रश्न तिसरा, असे का घडते? अ. महापूर. तर याचे उत्तर, कमी वेळेत बेसुमार पाऊस पडतो. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही. पाणी निचरा होण्याच्या व्यवस्था अपुरा पडतात. त्यामुळे शहरी भागातील गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि आजूबाजूच्या घरात, परिसरात पुराचे पाणी शिरते. आ. जंगलांना आग. हे केव्हा घडते? तर जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणांमुळे आग लागते. कधीकधी ही आग मोठ्या प्रमाणावर पसरते. तिच्यावर नियंत्रण मिळवणेही शक्य होत नाही. ई. इमारत कोसळणे किंवा दरडी कोसळणे.
कस कशामुळे घडते? तर भूकंपाच्या धक्क्यांमुळे, तर काही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे इमारती कोसळतात. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने दरडी कोसळतात. ई. वादळ. उत्तर, हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात. त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगवान वारे वाहू लागतात आणि वादळांची निर्मिती होते. भूकंप. भूगर्भात झालेल्या हालचालींमुळे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचे उत्सर्जन होते. त्यामुळे भूकंप लहरींची निर्मिती होते आणि याचाच परिणाम म्हणून जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे द्या. अ. आपत्ती म्हणजे काय? तर याचे उत्तर, अचानक उद्भवणाऱ्या संकटांमुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते, अशा संकटांना आपत्ती म्हणतात. आपत्तीचे प्रकार कोणते? उत्तर आहे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे दोन मुख्य प्रकार आहेत. ई. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती टाळणे, आपत्तीला तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, त्यासाठी सक्षमता मिळवणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय. आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? उत्तर, आपत्ती टाळण्यासाठी योग्य ते नियोजन करणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी उपाययोजना करणे, त्यासाठी लागणारे मनुष्यबळ एकत्रित करणे हे आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक आहेत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. पाचवा प्रश्न, सर्पमित्र कसे काम करतात?
उत्तर, सर्पमित्र सापाला कोणतीही इजा न पोहोचवता पकडून त्यांना सुखरूपपणे जंगलामध्ये सोडून देतात. त्यामुळे सर्पमित्र ही सापांच्या प्रजातींचे रक्षणकर्ते आहेत. सर्पमित्राला साप पकडण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते. प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सापांना पकडण्याबाबत सर्व माहिती मिळते. समाजात असलेल्या सापांबद्दलचा गैरसमज सर्पमित्र दूर करण्याचे काम करतात. सापांना जीवनदान देतात. सहावा प्रश्न, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्याची माहिती द्या. उत्तर, प्रथमोपचार पेटीत पुढील साहित्य असते. O R S packet, tincture iodine, कैची, त्यालाच आपण कात्री म्हणतो, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, डेटॉल, रुमाल आणि विजेरी. सातवा प्रश्न, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारण्यासाठी तुम्ही उपाय सुचवा. आपत्ती आणि त्यातील उपाययोजना. आपत्ती आहे आग, तर उपाययोजना अग्निशामक यंत्रणा यंत्राचा वापर करा. आगीपासून दूर राहा. अग्निशामक दलाला फोन करा. दुसरा आहे इमारत कोसळणे. इमारत धोकादायक असल्यास तिच्यामध्ये वास्तव्य करणे टाळावे. अचानक अपघात घडून आल्यास जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी. तिसरा आहे अपघात. अपघात झाल्यावर अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी, प्रथमोपचार करावे. आणि दुसरा, वैद्यकीय मदतीसाठी एकशे दोन या क्रमांकावर फोन करावा. त्यानंतर जर पूर ही आपत्ती आली तर अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी. दुसरं, महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. आणि तिसरा, निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. युद्धासारखी आपत्ती आली तर ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणांपासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. बॉम्बस्फोट. बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. सुरक्षित ठिकाणी थांबावे. भूकंप ही आपत्ती आल्यास भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जावे. घरात अडकून पडल्यास टेबल, खुर्ची यांखाली आसरा घ्यावा. महापुराची आपत्ती आल्यास अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी. महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. तसेच वादळ. वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये. वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. सुनामी. हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. समुद्रसपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. दुष्काळ. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे. दुष्काळी भागात पाणी पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. दरड कोसळणे. अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये. चला तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Thank you.